नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS 95 पेन्शन बाबत मोठी खुशखबर, मासिक पेन्शन वाढवली अशी मोठी अपडेट पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असल्यास, चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशातील लाखो खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने नुकतीच एक महत्त्वाची घोषणा केली आहे. या नव्या घोषणेनुसार खाजगी कर्मचाऱ्यांच्या मासिक पेन्शनमध्ये वाढ करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. या निर्णयामुळे लाखो कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला आहे. सामाजिक सुरक्षा मजबूत करण्याचा निर्णय. मित्रांनो, निवृत्तीनंतरच्या आयुष्याची चिंता असलेल्या कर्मचाऱ्यांना हा निर्णय मोठा दिलासा देणार आहे. या नवीन योजनेअंतर्गत EPFOने खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या मासिक पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ करण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. सरकारचा हा निर्णय सामाजिक सुरक्षा मजबूत करण्यासाठी आणि देशातील कामगारांचे कल्याण सुनिश्चित करण्यासाठी एक मोठा प्रयत्न असेल. या योजनेअंतर्गत किमान मासिक पेन्शन 1000 रुपयावरून 3000 पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव आहे. कमाल मासिक पेन्शन 5000 पर्यंत वाढवण्याची योजना तयार करण्यात आली आहे. ही योजना EPFO मध्ये नोंदणीकृत सर्व खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना समाविष्ट करेल. योजना लागू होताच त्याचे फायदे मिळू लागतील. योजनेसाठी आवश्यक पात्रता काय आहे पहा मित्रांनो, कर्मचाऱ्याला EPFO मध्ये नोंदणीकृत असणे बंधनकारक आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांना किमान सेवा कालावधी पूर्ण करावा लागेल. योगदान नियमितपणे EPF मध्ये जमा केले पाहिजे. योजनेचा लाभ घेण्यासाठी निवृत्तीचे किमान वय पूर्ण करणे आवश्यक आहे. सध्याच्या पेन्शनधारकांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. योजनेसाठी अर्ज कसा करावा पहा मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला EPFOच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. त्यानंतर तुमच्या UAN ने लॉग इन करावं लागेल. आता आपल्याला आवश्यक माहिती प्रविष्ट करावी लागेल. यानंतर सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतील आणि आता तुम्हाला तुमचा अर्ज सबमिट करावा लागेल आणि पावती घ्यावी लागेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.